एकदम भयंकर आवाज येत होता मित्रांनो इकून पण. पण इथे जे तुम्ही उभं दिसते ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आज आपल्याला कटिंग करायची होती. हे केस भलते मोठे झालते, तर किती दिवसापासून चालू होतं कटिंग करायचं, तर एका महिन्यानंतर आपला भाऊनं नंबर लावला होता कटिंग करायला. मग काय बसलो कटिंग करायला, भाऊनं डायरेक्ट 5-10 मिनिटात एकदम खतरनाक कटिंग करून टाकली ना आपली. डायरेक्ट नांदच नाही भाऊचा, डायरेक्ट मोर्या कटिंगचं दुकान म्हणजे डायरेक्ट नांदच नाही करायचा. मग डायरेक्ट एकदम खतरनाक कटिंग जमली हो आपली. डायरेक्ट कोंबडा कट. आपली कटिंग कशी झाली तर कमेंटमध्ये सांगून द्या. एकदम खतरनाक कटिंग केली ती भाऊनं आपली डायरेक्ट पहिली बार. मग काय कटिंग केली ना, आमच्यातले एकाला घेणं होते कपडे
पैठण गेटला. तर भेटूया आपण पैठण गेटला गेल्यावर.
एवढी थंडी होती भाऊ डायरेक्ट, पण तरी बी भाऊला कपडे घेणं होते भाऊसाठी डायरेक्ट.
भाऊला घेणार होते कपडे पैठण गेटून. तर आज चाललो होतो आम्ही कपडे घ्यायला पैठण गेटला. तर भाऊला वाजू राहिली एकदम थंडी, पाहू शकता तुम्ही तोंड. तर भाऊला नाही म्हणलं होतं मी, आपण भाऊ म्हणे घेऊनच येऊ आज कपडे.
ला भलतीच ट्रॉफिक आहे रे इकडे. इतकी ट्रॉफिक नसायला पाहिजे रे. बाप रे बाप, कुकडे रे?
सरळ सरळ.
अरे रस्ता माहित नाही यार, गाड्या खपाखप घुसू राहिल्या.
तर आम्ही आलो होता पैठण गेटमध्ये भाऊला घ्यायला कपडे.
डायरेक्ट एका मोठ्या दुकानात डायरेक्ट नुसते कपडे कपडे दिसे हो, कळे नाही कोणती घ्या.
कपडे घेणे आपले डायरेक्ट, पैसा गेला तर नान झाला पाहिजे.
भाऊचं म्हणणे पैसा गेला काय रे ते?
पैसा गेला चालतो पण नान झाला पाहिजे.
टाइमपास न करू, डन कर.
ब्लॅक ब्लॅक एकच बार. अरे असं.
ब्लॅक ब्लॅक आणि पॅन्ट.
भाऊला आवडला एवढ ड्रेस डायरेक्ट डायरेक्ट भाऊला direct घेऊन घेतला. लगेच आम्ही कपडे घेतले आणि डायरेक्ट चाललो रूम. भाऊनं कपडे गेलो तर भाऊनं डायरेक्ट कपड्याची पार्टी दिली नाव डायरेक्ट. ते काहीतरी होतं ते वडापाव सारखं, पण ते नाव तर काही माहित नाही. ते आम्ही एकदा गप्पा गप्प खाऊन घेतलं, मग डायरेक्ट आलो रूमला. तर मित्रांनो, आता वाजलेले रातचे समजा 12-1चा टाइम झालेला आहे. तुम्ही बघू शकता रूममध्ये सगळे पोरं झोपलेले आहे. समजा रूममध्ये सगळे झोपेले. तर आता टाइम बघू शकता तुम्ही किती झालेला आहे, तर 12 वाजून 54 मिनटं, 12 वाजून 55 मिनटं झालेले आहे. तर ह्या टायमाला समजा मी वर धाब्यावरती गेलो. मी धाब्यावरती गेलो, मला डायरेक्ट इथून हे बघू शकता तुम्ही, एकदम भयंकर आवाज येत होता मित्रांनो इकून पण. पण इथे जे तुम्ही उभं दिसते ते नीट बघा मित्रांनो. तर म्हणजे एकदम अशी भी वाटत होतं. कपडे वाळू घालायला आलतो वर. <laughs> तर भेटू सकाळी उद्या.